नमस्कार, मी वैद्य Akalpita Dhanorkar आपलं आयुस्वास्थ्य या विश्वज आयुर्वेद प्रणित चॅनलमध्ये स्वागत करते. तर सगळ्यात पहिले आपण बघूयात आज आहार कसा घ्यावा किंवा किती मात्रेमध्ये घ्यावा. तर आहार म्हणजे अरियते इति आहारः, जो पोषण करतो तो आहार. तैत्तरीय उपनिषदात असं सांगितलं आहे की अन्नात पुरुषांनी किंवा अन्नात भवती भूतानी असं गीतेमध्ये सांगितलेलं आहे. तर भूतानी म्हणजे प्राणीमात्र. अन्नामुळे जे पोषण होतं किंवा अन्नामुळे मनुष्य देह बनतो अशा पद्धतीचं हे सांगितलेलं आहे. आयुर्वेदातही आहारासंबंधी विस्तृत वर्णन आलेलं आपल्याला आढळतं. आहाराचे वर्गीकरण जी आहेत ती वेगवेगळ्या प्रकारे केलेली आहे. तर आपला आहार कसा असावा? तर षड्रसात्मक असावा. सहाही रसांचा आपल्या आहारामध्ये समावेश असावा. तर षड्रस म्हणजे मधुर, आम्ल, लवण, कटुतिक्त, कषाय हे सहा प्रकारचे रस आहेत. हा सहा प्रकारचे रस आहेत, त्यांच्यात पंचमहाभूतांचाही अंतर्भाव असतो. मधुर रस जो आहे तर तो शरीराचं पोषण करतो. तर आपल्याला मधुर रस म्हणजे गोड पदार्थ असं वाटतं. तर गोड पदार्थ असतातच, साखर किंवा त्यापासून बनणारे गुळाचे पदार्थ, परंतु आपण जे नेहमी खातो ते म्हणजे भात, भाकरी, पोळी किंवा शतावरीसारख्या वनस्पती आहेत, हे सुद्धा मधुर रसात्मक आहार असा आयुर्वेदात सांगितलेला आहे. मधुर रस जो आहे तो पोषण करतो, शरीराला स्थिरता देतो, स्निग्ध असतो, वजन वाढवतो, आपल्या एनर्जी ज्या आहेत त्या टिकवण्याचं काम जे आहे तर ते मधुर रस करतो. त्यामुळे मधुर रस हा एक प्रमुख रस आपल्या आहारामध्ये असतो. दुसरा आहे तो आम्लरस. आम्लरस जो आहे तर तो तृप्ती करणारा आहे. चवीला आंबट असला तरी तो रुची प्रदान करणारा आहे, जीभ स्वच्छ करणारा आहे आणि हृदय आहे, हृदयाला हितकारक आहे. त्याची उदाहरणं बघायची झाली तर आवळा, कोकम, चिंच, लिंब या पद्धतीचे आहेत. पुढचा रस आहे तो म्हणजे लवण. मीठ आपल्या सगळ्यांना परिचितच आहे. आहारात मिठाशिवाय आपलं काही होत नाही. तर असा हा लवण रस अग्नीला दीप्त करणारा आहे, पाचक स्राव स्रवायला मदत करणारा आहे, पचनाला मदत करणारा आहे. त्याचं प्रमाण जे आहे ते आपण अल्प प्रमाणात वापरतोच. सैंधव आहे, औद्भिद आहे, बीड लवण आहे, असे 5 प्रकारची लवणं आहेत आणि क्षार जे आहेत तर त्याचा पण लवण रसामध्येच अंतर्भाव होतो. तर हे सगळे पचनाला सहाय्यक म्हणून काम करतात. कटुरस, कटू म्हणजे तिखट. तिखट रस जो आहे तो अग्निदीपन करणारा आहे, पाचक स्राव स्रवायला मदत करणारा आहे, पचनाला मदत करणारा आहे. पण तो जास्त प्रमाणात खाल्ला तर शरीरात दाह निर्माण होतो, मुखपाक म्हणजे तोंड त्याच्याने येऊ शकतं, जीभ चुरचुरते, हे सगळं आपल्याला माहितीच आहे.
तर हा तिखट रस जो आहे त्याचा वर्ण खूप सुंदर असतो. मिरची जी आहे ती लाल भडक असते, कधी हिरवी असते, मिरे काळे असतात, पिकाच्या आधी हिरवे असतात. तर असा हा तिखट रस. त्यानंतर येतो तो तिक्त म्हणजे कडू रस. कडू रस जो आहे तो आपण थोडा कमी प्रमाणामध्ये खातो, पण तो अत्यंत आवश्यक आहे, कारण अन्न पचल्यानंतर शोषून घेण्याचं कार्य जे आहे तर हा कडू रस करत असतो. तो शरीराला स्वच्छपणा आणतो, पचनाला सहाय्यक असतो, विशेषतः शोषण करणारा, स्वच्छ करणारा असा आहे. मेथी आहे, कारलं आहे, हे आपल्या आहारात नेहमीचे कडू पदार्थ आहेत. तर तो ज्वर कमी करणारा, आमपाचन करणारा असा पण आहे. आणि सगळ्यात शेवटचा जो आहे तर तो कषाय रस म्हणजे तुरट. तुरट रस हा संकोच करणारा, स्वच्छ करणारा असा आहे. त्यामुळे जेवणाची सुरुवात जी आहे तर ती मधुर रसातने करावी, त्या खालोखाल आम्ल आणि लवण रसाचं सेवन करावं आणि सगळ्यात शेवटी कटुतिक्त कषाय रस घ्यायचा. म्हणजे जेवणाची शेवट जी आहे तर ती कडू आणि तुरट रसाने करावी. त्यामुळे अन्नाचं पचन व्यवस्थित होतं आणि त्याहीपेक्षा जास्त शोषण जास्त होतं. तर कषाय रसात्मक पदार्थ जे आहेत तर त्यामध्ये हिरडा आहे किंवा वाल आपण भाजीमध्ये वापरतो ते पण तुरट असतात. तर अशा प्रकारे जर आपण सहाही रसांचा आपल्या आहारात समावेश केला तर आपलं पोषण जे आहे ते अतिशय उत्तम होतं. नंतर आपला आहार कसा असावा तर सात्विक, राजस किंवा तामस. तर यामध्ये आपला आहार बहुतेक करून सात्विक असावा, कारण सात्विक अन्न जर आपण सेवन केलं तर आपली बुद्धी, स्मृती, एकाग्रता वर्धन जे आहे ते खूप चांगलं होतं, मन शांत होतं. सात्विक अन्न म्हणजे जे आपण नेहमीचं खातो तेच, पण साधं, फार तिखट नाही, फार तेलकट नाही असं वरण भात, भाजी पोळी, फळांचा समावेश असावा, दूध तुपाचा समावेश असावा. तर असं सात्विक अन्न सगळ्यांनीच खावं. राजसिक अन्न म्हणजे थोडंसं झणझणीत, मसालेदार, ठेचा असलेलं, तिखट असं जे आहे तर ते राजसिक अन्न. तर ते कधीतरी खायला हरकत नाही. सणावाराच्या दिवशी तळलेले दोन पदार्थ खाल्ले तर काही हरकत नाही, पण सतत तुमचा जर राजसिक आहार असेल तर त्यामुळे पित्त वाढण्याची शक्यता असते किंवा त्याचा तुमच्या स्वभावावरही परिणाम होतो. आणि तामसिक म्हणजे जे पचायला जड असतात किंवा शिळं पर्युषित अन्न जे आहे ते, किंवा आधीचं अन्न न पचता जर तुम्ही अन्न सेवन केलं तरी तुम्हाला एक प्रकारची सुस्ती येते. तर जे अन्न खाल्ल्यानंतर तुम्हाला प्रसन्न न वाटता सुस्ती येते, आळस येतो, ते म्हणजे तामसिक अन्न. यामध्ये मद्य आणि मांसाहाराचाही समावेश होतो. तर अशा प्रकारचं अन्न हे टाळलेलं बरं. तर रोजच्या आहारामध्ये तुम्हाला अगदी शक्य नाही झालं तर निदान एक वेळेला तरी सात्विक अन्न खाण्याचा प्रयत्न करावा.
तर आहाराची मात्रा कशी असावी? तर प्रत्येकानुसार ही वेगवेगळी असते, पण एक ढोबळमानाने जर आपण अशी कल्पना केली आणि आमाशयाचे 4 भाग केले तर त्यातला 2 भाग जो आहे तो घनपदार्थांनी भरावा, एक भाग जो आहे तो द्रवपदार्थांनी भरावा आणि एक भाग रिकामा ठेवावा. असं केलं तर आपलं पचन जे आहे ते अतिशय उत्तम होतं. वाटीच्या प्रमाणात विचार केला तर आपल्या डाव्या बाजूला उजव्या बाजूला असं वाढलेलं असतं. तर डाव्या बाजूचे जे पदार्थ आहेत तर ते म्हणजे चटणी, लोणचं, मीठ, लिंबू, तर याचं प्रमाण आपल्या आहारात कमी असावं म्हणून ते थोडे थोडेसे असतात. मध्यभागी काय असतं तर भात, पोळी किंवा भाकरी, तर त्याचं प्रमाण आपल्या आहारामध्ये जास्त असतं. मग एक वाटीभर भाजी असते, कोरडी भाजी, एक वाटी पातळ भाजी, एक वाटी वरण. तर हे जे आहे तर ह्याचं प्रमाण व्यवस्थित असलं पाहिजे. यामध्ये एखादी भाजी कडू तुरट अशी पण असते, पालेभाजी जर तुम्ही खाल्लीत तर त्यामुळे तेही रस तुमच्या शरीरामध्ये जातात. गोड जे आहे तर ते रोज खाऊ नये किंवा कोशिंबीर जी आहे ती किंवा सॅलड एक छोटी वाटी घ्यायला काही हरकत नसतं. ज्यांना पचतं त्यांनी खावं, ज्यांना नाही पचत त्यांनी थोडंसं उकळवून मग त्याची कोशिंबीर केली तरी चालू शकते. सणावाराच्या दिवशी एक वाटी जे आहे तर ते गोड पदार्थ आणि थोडेसे तळलेले पदार्थ असं जर तुम्ही खाल्लं तर ते व्यवस्थित पचतं. जे मांसाहारी लोक आहेत त्यांनी भाजीच्या ऐवजी एक वाटीभर मांसाहारी पदार्थ घेतला तरी तो त्यांना पुरेसा असतो. तर अशा पद्धतीने तुमचा आहार जो आहे तर तो दुपारच्या जेवणात असावा. ज्यांना हा संपूर्णपणे ताट किंवा थाळी पचत नाही तर त्यांनी दुपारच्या जेवणात भाकरी, पोळी, भाजी, वरण असं खाल्लं आणि संध्याकाळी भाताचा प्रकार खाल्ला, खिचडी खाल्ली तरी चालू शकतं. पण पूर्णपणे सहाही रस जातील असं बघावं. फार गोड खाऊ नये आणि फार तिखट पण खाऊ नये, तर मध्यम प्रमाणात खाल्ल्यानंतर तुमच्या पचनाला मदत मिळते आणि तो आहार व्यवस्थित पचतो. आता किती वेळा खावं हाही एक प्रश्न असतो. तर जी लहान मुलं आहेत किंवा खेळाडू आहेत, वाढीचं वय आहे किंवा जे कष्टकरी वर्गातले आहेत ज्यांना जास्त श्रम पडतात तर त्यांनी दिवसातनं 3 किंवा 4 वेळेला जशी तुम्हाला भूक असेल तसा आहार घ्यायला हरकत नाही. पण ज्यांची बैठी जीवनशैली आहे, 50च्या पुढे वय गेलेलं आहे किंवा घरात वृद्ध माणसं आहेत तर त्यांनी 2 वेळेला किंवा 1 वेळेला व्यवस्थित आणि संध्याकाळचा हलका आहार असं जरूर खावं, ते त्यांना व्यवस्थित पचतं. रोजचा तुमचा व्यायाम नसेल तर पचायला हलके पदार्थच तुमच्या शरीरामध्ये गेले तर दुसऱ्या दिवशी तुमचं मलविसर्जन व्यवस्थित होतं. अशा पद्धतीने तुम्ही आहारामध्ये व्हेरिएशन करू शकता. मुख्य म्हणजे काय असतं की तुम्हाला भूक केव्हा लागते हे ओळखणं फार महत्त्वाचं असतं. कडकडून भूक लागते त्यावेळेला तुम्ही जेवायला पाहिजे. जिभेला हवंय म्हणून खावं असं नाही, तर आपल्या शरीराची गरज म्हणून आपण खायला पाहिजे असतं. ऋतूनुसारही थोडाफार आहारात बदल होतो, जसं की हिवाळ्यामध्ये तुम्हाला 3 वेळेला खायला लागतं, तर ज्यांना पचत असेल त्यांनी 3 वेळा जरूर खावं आणि ज्यांना पचत नाही त्यांनी 2 वेळेला खावं. तुम्ही कशा पद्धतीने आहार घेता ते मला कमेंट करून जरूर सांगा. नमस्कार.